संगमनेर शहरामध्ये गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठी खळबळ उडवणारी घटना घडली आहे. महायुतीचे आमदार अमोल खताळ यांच्यावर मालपाणी लॉन्स इथे झालेल्या संगमनेर फेस्टिवलच्या उद्घाटन कार्यक्रमाच्या दरम्यान हल्ला करण्यात आलाय. हल्लेखोराला आमदार खताळ यांच्या सुरक्षा रक्षकानं प्रसंगावधान राखून तात्काळ पकडलं. त्यानंतर मालपाणी उद्योग समूहाच्या सुरक्षा रक्षकांनी त्या ठिकाणी धाव घेत आरोपीला जेरबंद केलंय. घटनास्थळी पोलिसांनी देखील तातडीनं हजेरी लावून आरोपीला ताब्यात घेण्याची तयारी सुरू केली आहे. काय घडलं नेमकं? राजस्थान युवक मंडळाच्या वतीनं फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमानंतर आमदार अमोल खताळ प्रेक्षकांशी हस्तांदोलन करत असतानाच खांडगाव येथील एका तरुणानं हात मिळवण्याच्या बहाण्यानं अचानक हल्ला केला. त्यामुळे क्षणभर गोंधळ उडाला. मात्र सुरक्षा रक्षकांनी धाडस दाखवत परिस्थिती हाताळली आहे. परिसरामध्ये तणाव निर्माण झाला. या घटनेची बातमी वाऱ्यासारखी पसरताच शेकडो तरुण मालपाणी लॉन्सकडे धावले. अचानक झालेल्या या गदारोळामुळे संपूर्ण परिसरामध्ये तणाव निर्माण झाला. ऐन गणेश उत्सवामध्ये पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे आणि यावेळी पोलिसांची धावपळ उडाली. हल्लेखोराला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या इसमाचं नाव प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ असं आहे. शहरामधील सुरक्षा वाढवण्यात आली आहे. अतिरिक्त फौजफाटा मागवण्यात आला आहे अशी देखील माहिती मिळाली आहे. दरम्यान राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा पराभव करून जॉईंट किलर ठरलेले आमदार अमोल खताळ यांच्यावरती झालेल्या या हल्ल्यानं संगमनेरमधील राजकीय वातावरण आता तापण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.